तरी मित्र, आपण आजच्या भागामध्ये माहिती घेणार आहोत नवीन विहीर. आता नवीन सिंचन विहीर म्हणजे पोकरा योजनेअंतर्गत तुम्हाला आता नवीन विहीर मिळणार आहे आणि त्याच्या अटी काय असणार आहे, त्याची पात्रता काय असणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना ते विहीर किती भेटणार आहे व त्याला अनुदान किती टक्के असणार आहे, या सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघूया आधी नवीन विहीर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 या अंतर्गत नवीन सिंचन विहीर कशी मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्याचा उद्देश काय असणार आहे. आता मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षापासून दुष्काळाला सामोरे जावे लागत असून भूगर्भातील पाणीसाठ्यावर व जमिनीच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. परिणामी शेतीतील पिकाची उत्पादकता घटत आहे. पूर्णा नदीच्या खोऱ्यातील भूभाग हा निसर्गतः क्षारपड असल्याने शेतीसाठी सिंचनासह मर्यादा येत आहेत. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. हवामान बदलामुळे उद्भवलेली परिस्थिती जुळवून घेण्यास शेतकऱ्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाचा जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, राज्यातील पर्जन्यमान आधारित कोरडवाहू शेती क्षेत्रामध्ये संरक्षण सिंचनाकरिता प्रामुख्याने विहीरद्वारे पाण्याची उपलब्धता करून घेतली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन व उत्पन्नात वाढ होऊन शेतकऱ्याचे जीवनमानसुद्धा यामुळे उंचावलेलं जात आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत नवीन पाणी साठवण संरचनाची निर्मिती या उपघटकांतर्गत विहीर हा घटक वैयक्तिक लाभाच्या घटकामध्ये समाविष्ट केलेला आहे. उद्देश काय असणार आहे तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या समावेश करण्यात आलेल्या गाव समूहातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे उद्भवलेल्या परिस्थितीशी जुळवून घेण्यास सक्षम बनवणे, त्यांना सक्षम बनवण्यासाठी ही योजना दिली जात आहे. संरक्षित सिंचनाची सोय निर्माण करणे व पीक उत्पादन वाढवणे यासाठी आहे. आता लाभार्थीची निवड व निकष कसे होणार आहे, लाभार्थीची कशी निवड केली जाणार आहे? प्रकल्पांतर्गत निवड केलेल्या गावासाठी ग्राम कृषी संजीवनी समिती मान्यता दिलेले अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना अनुसूचित जाती, जमाती, महिला व दिव्यांग व इतर शेतकरी या प्राधान्यक्रमाने निवड करून लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे या लोकांना जास्त प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजे कोणासाठी की अनुसूचित जाती, जमाती व महिला व दिव्यांग, मग ते महिला कोणत्याही याच्या असो पण इतर शेतकरी, इतर प्रवर्गातील शेतकऱ्यांना सुद्धा याचा लाभ दिला जाणार आहे. आता विहीर घेण्यासाठी एकूण जमिनी क्षेत्रफळ हे तुम्हाला 0.40 हेक्टर म्हणजेच 1 एकराच्या वरच तुम्हाला क्षेत्र लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला ती विहीर मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे संरक्षित सिंचनाची सोय नाही अशा शेतकऱ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. ज्यांच्याकडे अजूनही सिंचन नाही आहे, त्यांना पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांच्यासाठी हा लाभ दिला जाणार आहे. लाभार्थी निवड करताना प्रस्तावित नवीन विहीर व पिण्याच्या पाण्याचा सार्वत्रिक स्रोत यातील अंतर 500 मीटरपेक्षा जास्त असल्याची खात्री करावी. तुमच्यापासून 500 मीटरपर्यंत कोणाचीही विहीर असू नये, त्याच्या आत असू नये, त्याच्या लांब असलेली चालेल. महाराष्ट्र भूजल अधिनियम 2009 नुसार पिण्याच्या पाण्याच्या स्रोताव्यतिरिक्त प्रस्तावित विहीर व अस्तित्व असलेल्या विहिरीचे अंतर 150 मीटरपेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. गावातील अस्तित्वातील व प्रस्तावित असे एकूण सिंचन विहिरीची घनता लागवडी योग्यच्या क्षेत्रात 8 विहिरी प्रति चौरस किलोमीटरपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ग्राम कृषी संजीवनी समितीने मान्यता दिलेल्या लाभार्थ्यांच्या विहिरीसाठी स्थळ निश्चितीसाठी भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेकडे वरिष्ठ भूवैज्ञानिक यांच्याकडील पाणी उपलब्धतेचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता मित्रांनो, यामध्ये असं आहे की नवीन विहिरीसाठी योग्य व अयोग्य जागा ठरवण्याचे तत्व. नवीन विहिरीसाठी योग्य जागा कशी निवडायची, तर दोन नाल्याच्या जोडामधील जागा ज्या ठिकाणी मातीचा थर किमान 30 सेंटीमीटर व कच्च्या खडकाची मुरमाची जाडी ही किमान 5 मीटर आहे तशा ठिकाणी तुम्हाला विहीर योग्य असणार आहे. नदीच्या किंवा नाल्याच्या लागतचा उथळ गाळाच्या प्रदेशात रेती गर्व मिश्रित वगैरे असेल तर भौगोलिक दृष्ट्या सकल भाग ज्या ठिकाणी जिथे किमान 30 सेंटीमीटरपर्यंत मातीचा थर व किमान 5 मीटर खोलीपर्यंत मुरुम शिजलेला खडक असतो तिथे तुम्हाला विहीर घेतले जाणार आहे. नाल्याच्या तीरावर जिथे उंचवटा आहे तिथे सुद्धा परंतु सदर उंच भागात चोपण किंवा चिकन माती नसावी. घनदाट व गर्द पानाच्या झाडाच्या प्रदेशात वाळू रेती व गारगोट्याचा थर व्यापलेल्या जुन्या नदीच्या प्रवाहाच्या पट्ट्यात विहीर तुम्हाला घेतली जाणार आहे. पुन्हा नदी नाल्याच्या तीव्र वळणाच्या ठिकाणी आतील भागात घेण्यास हरकत नाही. अचानक दमट व वाटणाऱ्या अथवा ओलावा असणाऱ्या जागेत विहीर घेणं योग्य असणार आहे. आता नवीन विहिरीसाठी योग्य जागा, आता अयोग्य जागा तर आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे, ज्या ठिकाणी जमिनीवरचा पक्का खडक सुरू होतो तिथं घ्यायची नाही आहे. डोंगराळ भाग पायथ्याशी तिथं सुद्धा तुम्हाला विहीर अयोग्य आहे. ज्या ठिकाणी मुरुमच आहे त्या ठिकाणी तुम्हाला विहीर अयोग्य आहे. नुसता मुरुम आहे आणि तिथं तुम्हाला कोणताही बदल होत नाही, असे बऱ्याच यांना अनुभव असतो, तशा ठिकाणी घ्यायची नाही. आता याच्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यासाठी आता अर्थसहाय्य किती मिळणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत राबविण्यात येणाऱ्या नवीन पाणी साठवण संरचनाची निर्मिती या उपघटकांतर्गत विहिरी या घटकासाठी 100% अनुदान हे खालीलप्रमाणे 2 टप्प्यात शेतकऱ्यांना दिले जाणार आहे आणि हे अनुदान शेतकऱ्यांसाठी 100% असणार आहे. पहिला टप्पा, विहिरीचे खोदकाम पूर्ण झाल्यावर अंदाजपत्रकानुसार एकूण खोदकामावरील खर्च हा पहिल्याच टप्प्यात मिळणार आहे आणि दुसरा टप्पा पुन्हा विहिरीचे खोदकाम व बांधकाम पूर्ण झाल्यावर अंदाजपत्रकानुसार देय रक्कम अनुज्ञेय अनुदानाचा तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. म्हणजे घटक अनुज्ञेय अनुदान नवीन विहिरीसाठी 2.5 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. मार्गदर्शक सूचना मध्ये नमूद केल्यानुसार निश्चित केलेल्या मापदंडानुसार अनुदान देय असणार आहे. आता याची अंमलबजावणीची कार्यपद्धती, अंमलबजावणीची विशेष स्तरावरील जबाबदाऱ्या लाभार्थी इच्छुक शेतकऱ्यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या DBT Mahapokra government in या संकेतस्थळावर नोंदणी करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. तसेच आवश्यक कागदपत्रे संकेतस्थळावर अपलोड करावीत. नवीन विहिरीसाठी लाभार्थ्याकडे किमान 0.40 म्हणजेच 1 एकर जमीन असणे आवश्यक असणार आहे. विहित तांत्रिक निकषांप्रमाणे कामे करून विहित अनुदान मर्यादेच्या आत अनुदान राहणार आहे. नवीन नवीन विहीर खोदणे व अन्य बाबीची पूर्तता करण्यासाठी कमाल 1 वर्षाचा कालावधी लागू शकतो आणि तो ग्राह्य धरला जाणार आहे. आता ग्राम कृषी संजीवनी समिती गाव समूहातील इच्छुक शेतकऱ्यांच्या घटकांतर्गत बाबीचा लाभ घेण्यासाठीचे ऑनलाईन अर्ज प्राप्त करून सर्व अर्ज व अपलोड केलेली कागदपत्रे समूह सहाय्यक यांच्या मदतीने छाननी करून अर्जाची अत्यल्प व अल्पभूधारक शेतकरी, अनुसूचित जाती जमाती, महिला शेतकरी, दिव्यांग व इतर शेतकरी या प्राधान्याने निवड करण्यात यावी. आता मित्रांनो, कृषी सहाय्यक यांच्याकडे अपलोड केलेल्या कागदपत्राची छाननी. आता कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत त्याची छाननी करताना शेतकऱ्यांचे ऑनलाईन अर्ज, पहिला आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. शेतकऱ्यांच्या मालकी हक्काचा 7/12 उतारा, अट अ यापूर्वी व इतर योजनेतून लाभ घेतलेला आहे का याबाबतचा तपशील, प्राधिकृत अधिकाऱ्याचे संवर्ग प्रमाणपत्र किंवा अनुसूचित जाती किंवा जमाती शेतकऱ्यासाठी आहे काय इत्यादी सर्व अनुवांशिक बाबींची पडताळणी करावी लागणार आहे. विहीर या घटकासाठी प्राप्त अर्जाची गावनिहाय वर्गवारी करून विहिरीची घनता निश्चित करण्यासाठी त्या गावाचे लागवडी योग्य क्षेत्राचे क्षेत्रफळ आधारभूत धरावे व खालीलप्रमाणे गावनिहाय माहिती संकलित करून संबंधित उपविभागीय कृषी अधिकारी यांना सादर करावे. प्रस्तावित विहिरीची संख्या. आता पात्र अर्जाच्या नियोजित प्रकल्प स्थळांची तसेच 8 अ मध्ये नमूद सर्व गट सर्वे मध्ये पाहणी तपासणीच्या सूचनेनुसार करून नियोजन प्रकल्प स्थळ व लाभार्थी सदर घटकासाठी पात्र आहे की नाही याबाबत ऑनलाईन अहवाल उपविभागीय कृषी अधिकारी यांच्याकडे सादर करावा. तसेच नियोजन प्रकल्प स्थळांचे भौगोलिक स्थानांकन DBTद्वारे करावे. आता तुम्ही माणसाने इतके डॉक्युमेंट्स कसे द्यायचे, तर मित्रांनो इतके डॉक्युमेंट्स तुम्हाला प्रत्यक्ष नेण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्हाला हे डॉक्युमेंट्स फक्त ऑनलाईन जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला सादर करावे लागणार आहे आणि ज्यावेळेस तुमचं या विहिरीच्या याच्यामध्ये नंबर लागेल त्यावेळेस तुमचे ऑनलाईन डॉक्युमेंट्स त्यांना अधिकाऱ्याकडे दिसणार आहे किंवा तुम्हाला सोबत न्यावे लागणार आहे. आता हे अनुदान तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हे 2 टप्प्यामध्ये हे तुम्हाला अनुदान मिळणार आहे. आता तुम्हाला त्या पर्यवेक्षी तपासणीचा अहवाल यामध्ये दिलेला आहे. आता ह्यो अहवाल आपल्याला नियमानुसार भरून द्यावा लागत असतो, पण तो पुढचा प्रश्न राहिलेला आहे. आपल्याला पहिले फक्त ऑनलाईन फॉर्म भरून आपण या विहिरीचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी शासनाच्या विविध योजनेच्या माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.